डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सागरा प्राण तळमळला. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 29 जानेवारी 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. नुकतंच एका आमदारानं अशा प्रकारचं विधान केलं की पोलिसांच्या तावडीतून सोडवायला आपला मालक सागर बंगल्यावरती बसलेला आहे, आता तुम्ही काहीही करू शकता, एकेकाचा कार्यक्रम केला तरी चालेल, अशा प्रकारचं वादग्रस्त विधान केलं आणि त्यावरती एकच गदारोळ उडाला, आरोप प्रत्यारोप झाले. याच प्रसंगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सागरा प्राण तळमळला. कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे, कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज वाढतो आहे याची रोज नवी नवी पुस्ती आहे, सत्तेचा माज वाढतो आहे याची नवी नवी रोज पुस्ती आहे, रोज नवी नवी पुस्ती आहे. पुस्ती पुरावा. सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे, कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज वाढतो आहे याची रोज नवी नवी पुस्ती आहे, सत्तेचा माज वाढतो आहे याची रोज नवी नवी पुस्ती आहे, याची रोज नवी नवी पुस्ती आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या. टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचा शेपटा वळवळतो आहे. टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचा शेपटा वळवळतो आहे. वादग्रस्त विधानांची भरती बघून, वादग्रस्त विधानांची भरती बघून सागरा प्राण तळमळतो आहे. वादग्रस्त विधानांची भरती बघून सागरा प्राण तळमळतो आहे, सागरा प्राण तळमळतो आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या.
टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचाही शेपटा वळवळतो आहे. टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचाही शेपटा वळवळतो आहे. वादग्रस्त विधानांची भरती बघून, वादग्रस्त विधानांची भरती बघून सागरा प्राण तळमळतो आहे. सागरा प्राण तळमळतो आहे. सागरा प्राण तळमळतो आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव सागरा प्राण तळमळला. कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे. कुणी म्हणतोय सत्तेचा गर्व, कुणी म्हणतोय सत्तेची मस्ती आहे. सत्तेचा माज वाढतो आहे याची रोज नवी नवी पुस्ती आहे. सत्तेचा माज वाढतो आहे याची रोज नवी नवी पुस्ती आहे. शेवटचं आणि दुसरं कडू, टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या. टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचाही शेपटा वळवळतो आहे. टिल्लू पिल्लू आणि सोम्या गोम्या यांचाही शेपटा वळवळतो आहे. वादग्रस्त विधानांची भरती बघून, वादग्रस्त विधानांची भरती बघून सागरा प्राण तळमळतो आहे. वादग्रस्त विधानांची भरती बघून सागरा प्राण तळमळतो आहे. सागरा प्राण तळमळतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सागरा प्राण तळमळला. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.